उन्हाळ्यात उकडतंय म्हणून रात्रीच्या जेवणासाठी शॉर्टकट मारून हा पदार्थ बनवला जातो. पावसाळ्यात आणि हिवाळ्यात गरमागरम चकोल्या खायला खूप मजा येते म्हणून बनवल्या जातात. थोडक्यात काय, आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्राची ऑल टाइम फेवरेट डिश म्हणजेच चकोल्या. याला डाळफळं, वरणफळं, चकुल्या, चकोल्या असे म्हणतात. वेगवेगळ्या भागामध्ये कमी अधिक फरकाने या मस्त चवीच्या चकोल्या बनवल्या जातात. तुम्ही जर आजवर चकोल्या खाल्ल्या नसतील ना, तर हा व्हिडिओ पाहून एकदा चकोल्या बनवा आणि तशा जर तुम्ही बनवून खाल्ल्या तर खात्रीने सांगते आठवड्यातून एकदा तरी चकोल्या बनवाल. मी आज तुम्हाला आमच्याकडच्या म्हणजेच सोलापूर जिल्हा आणि पुणे जिल्ह्यातील काही भागांमध्ये झणझणीत रश्श्यातील चकोल्या कशा बनवतात ते सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघताय त्या गावाचं नाव सुद्धा मला कमेंट करून सांगा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर ह्या संपूर्ण रेसिपीची मी तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप माहिती देणार आहे. इथं सुरुवातीला घेतलेली आहे तुरीची डाळ. तर माझ्याकडे जो कप आहे तो दोनशे पन्नास मिलीचा कप आहे, तो सपाट भरून घेतलाय आणि वजनाने म्हणाल तर दोनशे ग्रॅम तुरीची डाळ आहे. डाळीमध्ये भरपूर पाणी घालायचं आणि कमीत कमी तीन वेळा डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. डाळ धुवून झाल्यानंतर याच्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि आपल्याला ही डाळ भिजवून घ्यायची आहे. तर याच्यावर झाकण घालायचं आणि अर्ध्या तासासाठी आपण ही डाळ भिजत ठेवायची आहे. मी तुम्हाला जशी ही स्टेप बाय स्टेप रेसिपी सांगते ना, तुम्ही तसंच करा, म्हणजे मग डाळ जास्त भिजणार नाही किंवा कमी भिजणार नाही, कुठल्याही गोष्टीचं टायमिंग मागे पुढे होणार नाही. डाळ भिजते तोपर्यंत आपण काय करूया, तर पीठ भिजवायचंय. तर पीठ भिजवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूया. तर ज्या कपाने आपण तुरीची डाळ घेतली होती त्याच कपाने दोन कप इथं गव्हाचं पीठ चाळून घेतले. त्यासोबतच घेतलेली आहे हळद. गरजेप्रमाणे आपण पिठामध्ये थोडीशी हळद टाकणार आहोत. मिरची पावडर एक टीस्पून मिरची पावडर घेतली आणि चवीप्रमाणे आपण मीठ घालणार आहोत. तर हे झालं आपलं पीठ मळण्यासाठीचं साहित्य आणि पाणी आपण आता लागेल तसं वापरणार आहोत. पिठामध्ये गरजेप्रमाणे अगदी थोडी हळद घालूया, एक टीस्पून मिरची पावडर आणि घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ. सुरुवातीला हे सगळं साहित्य आपण कोरडं चांगलं मिक्स करून घ्यायचं. पीठ मिक्स केल्यानंतर आता थोडं थोडं पाणी घालून आपण कणिक भिजवून घेणार आहोत. तर जशी आपण चपातीला कणिक भिजवतो ना, अगदी तशीच कणिक भिजवायची आहे. खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त सैल होणार नाही याची काळजी घ्यायची. काही वेळातच कणिक छान मळून झालेली आहे आणि याला रंग सुद्धा छान आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर पूर्वी आमच्याकडे पण कणकेमध्ये हळद वगैरे काही घालत नव्हते. आणि आता पाणी किती लागलं ते सांगते तुम्हाला मी. दोन कप आपण या कपाने गव्हाचं पीठ घेतलं होतं आणि एक कप पाणी घेतलं होतं, तर त्यातलं अगदी थोडंसं पाणी इथं शिल्लक राहिलेलं आहे. आता काय करायचंय, तर ही कणिक आपण दहा मिनिटांसाठी रेस्ट करणार आहोत. पण त्यापूर्वी काय करूया, तर थोडंसं याला पाणी लावूया वरून, जेणेकरून आपलं पुढचं काम होईपर्यंत कणिक वाळणार नाही. त्याच्यावरती ओला रुमाल मी ठेवलाय, उन्हाळा आहे म्हणून हे करावं लागतंय. तर दहा मिनिट आपण हे पीठ अशा प्रकारे रेस्ट करायला ठेवूया.
कढई चांगली गरम करून घ्यायची आणि कढई गरम झाली की कढईमध्ये घालायचं आहे तीन टेबलस्पून तेल. कढईचा गॅस मी मंदच ठेवलाय. तेल गरम होतंय तोपर्यंत या फोडणीसाठी काय काय साहित्य लागतंय ते बघूया. अर्धा टीस्पून घेतलेले आहे जिरे, अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून हळद, दोन चिमूट घेतलेला आहे हिंग, चवीप्रमाणे मीठ वापरायचे. आणि इथं मी घेतलेला आहे दोन टेबलस्पून हे सोलापुरी काळं तिखट. याला काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला सुद्धा म्हणू शकता. आणि हे कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते, तो व्हिडिओ सुद्धा नक्की पहा. आणि नसेल तर सध्या तुम्ही मिरची पावडर वापरली तरी सुद्धा चालेल. इथं मी एक वाटण बनवून घेतले, तर याच्यामध्ये पंधरा ग्रॅम खोबरं, पंधरा लसूण पाकळ्या आणि मूठभर स्वच्छ कोथिंबीर याचं सगळंही वाटण बनवलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही थोडीशी पूर्वतयारी करून घेतली ना म्हणजे चकोल्या बनवायला अजिबात उशीर होत नाही. तर याचा आता झणझणीत रस्सा कसा बनवायचा ते बघूया आपण. तेल चांगलं गरम झालं की आता गरम तेलामध्ये अर्धा टीस्पून जिरे घालायचे, त्यासोबतच घालायचे आहे अर्धा टीस्पून मोहरी. जिरे आणि मोहरी चांगली फुटू द्यायची. थोड्या वेळाकरता आता गॅस मंद करायचा आणि दोन चिमूटभर हिंग आपण घेतला होता तो घालायचा. सात आठ कढीपत्त्याची पाने घालायची आणि अशा प्रकारे वरनं थोडंसं झाकण ठेवायचं म्हणजे मग तेल उडणार नाही. कढीपत्ता छान तडतडला की आता वाटण घालायचं आणि मंद आचेवरती छान सुगंध येईपर्यंत हे वाटण तेलामध्ये परतून घ्यायचंय. हे वाटण खूप महत्त्वाचं आहे, याच्यामुळे रश्श्याला छान चव येते. मंद गॅसवरती दोन मिनिट हे वाटण मी परतून घेतलंय आणि आता वाटणातून मस्त असा सुगंध यायला लागलाय. तर या स्टेजला याच्यामध्ये घालायचा आहे आपण घेतलेला कांदा लसूण मसाला आणि घालायचा आहे छोटा पाव चमचा हळद. गॅस मंदच ठेवायचा आणि हे तिखट आता या मसाल्यासोबत मस्त असं परतून घ्यायचंय. अशा प्रकारे तेलामध्ये हे तिखट परतून घेतलं ना रश्श्याला मस्त अशी तर्री येते. आणि हे वाटण परतत असताना पलीकडच्या गॅसवरती मी पाणी गरम करायला ठेवले, जे आपण या कढईमध्ये घालणार आहोत. गारसुद्धा पाणी घालू शकता तुम्ही, पण गरम पाणी घातलं ना रस्स्याला खूप छान तर्री येते. इकडे आपली डाळ भिजते, त्याला सुद्धा अर्धा तास झाले आणि डाळीतलं सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे. पाणी सुद्धा आपलं कडकडीत गरम झालेलं आहे. तर हे कडकडीत गरम पाणी या मसाल्यामध्ये घालूया. सध्या गॅस मंदच ठेवला आहे. पाण्याचं सुद्धा अगदी परफेक्ट प्रमाण इथं मी तुम्हाला सांगते. तर एक कप तुरीची डाळ आपण घेतली होती, तर त्याकरता पाच कप पाणी घ्यायचं आहे. पाणी कमी पडलं तर नंतर तुम्ही उकळून सुद्धा घालू शकता, पण काय होतं या मसाल्यासोबत जो रस्सा उकळतो ना त्याची चव एकदम छान येते, तशी वरून घातलेल्या पाण्याची येत नाही. त्यामुळे सुरुवातीलाच एकदम परफेक्ट प्रमाणात पाणी वापरायचं आहे. तुम्ही बघू शकता रश्श्याला या आत्ताच किती छान तर्री आलेली आहे. आता चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि मध्यम आचेवरती एक उकळी येईल याची वाट बघायची. आपण गरम पाणी घातलं होतं कढईमध्ये, त्यामुळे पटकन उकळी आलेली आहे. उकळी आली की सुरुवातीला गॅस मंद करायचा आणि आता भिजवून घेतलेली डाळ या रश्श्यामध्ये घालायची.
रश्श्यामध्ये डाळ घातल्यानंतर आता पुन्हा याची उकळी येणं थांबलेलं आहे, कारण आपली डाळ गार होती. व्यवस्थित याला ढवळून घ्यायचं आणि मध्यम आचेवरती पुन्हा याला एक उकळी घ्यायची. मध्यम गॅसवरती पुन्हा या पाण्याला उकळी आली आहे, तर आता गॅस मंद करायचा आणि ढवळून घ्यायचं. ही डाळ आपण ऐंशी टक्के फक्त शिजवून घेणार आहोत, कारण नंतर चकोल्यांसोबत ही डाळ पुन्हा शिजणारच आहे. तर सुरुवातीला गॅस मंद करूया, कारण आपण चकोल्या बनवणार आहोत. चकोल्या बनवून होईपर्यंत बरोबर आरामशीर ही डाळ आपली ऐंशी टक्के शिजते. कणिक भिजते त्याला दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत. कणिक सुद्धा अगदी व्यवस्थित भिजलेली आहे. पाण्याने हात ओला करायचा आणि फक्त एक मिनिटभर आता ही कणिक मळून घ्यायची. अगोदरच आपण कणकेला छान मळून घेतलं होतं, त्याच्यामुळे जास्त वेळ मळण्याची गरज नाही. कणिक सैल होणार नाही याची काळजी घ्यायची, नाहीतर चकोल्यांचा नंतर रश्श्यामध्ये अक्षरशः गिजगा होतो. कणिक मळून झाली की या कणकेचे आता आपण चपातीला करतो ना तसे उंडे बनवायचे. तर साधारणतः चार मोठे आणि एक छोटा उंडा होईल याचा. तर मी म्हणाले होते त्याप्रमाणे चार मोठे आणि एक छोटा उंडा इथं झालेला आहे. तर आता चारच उंडे बनवूया, असं काही करू नका, कारण आपला उंडा जर मोठा झाला तर चपाती जाड होईल आणि जेव्हा त्याच्या आपण चकोल्या बनवू ना तेव्हा ते पाण्यामध्ये शिजल्यानंतर कणिक खाल्ल्यासारख्या लागतील. त्यामुळे अशाच प्रकारे उंडे बनवायचे. चकोल्याची चपाती आपण इथं लाटणार आहोत, तर त्याकरता मी इथं घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. बरेच जण तेलावर सुद्धा ही चपाती लाटतात, पण आमच्याकडे गव्हाच्या पिठावरच लाटतात, त्यामुळे मी सुद्धा गव्हाच्या पिठावरच लाटणार आहे. एकतर चपातीला पीठ खूप जास्त लागत नाही आणि जेवढं पीठ आपण लावलंय ना ते चकोल्या शिजताना त्या रश्श्यामध्ये शिजून जातं, त्यामुळे काहीच टेन्शन नाहीये. चपातीचा एक उंडा घ्यायचा आणि दोन्ही बाजूंनी त्याला पीठ लावून घ्यायचं थोडंसं. आता आपण चपाती लाटायची, तर चकोल्याची चपाती आपण आपली चपाती रोजची लाटतो तशीच लाटायची, फक्त एकच फरक करायचा की याची घडी घालायची नाहीये. तर घडी न घालता सगळीकडून एकसारखी ही चपाती आता आपण लाटून घेऊया. अगदी काही वेळामध्ये आपली चपाती इथं लाटून होते आणि चपाती लाटता लाटता अधूनमधून डाळीला सुद्धा ढवळून घ्यायचं आहे. डाळीमध्ये आपण भरपूर पाणी घातले त्यामुळे ती खाली लागणार नाही, मात्र अशा प्रकारे ढवळून जर घेतलं ना अधूनमधून तर डाळ सगळीकडून एकसारखी शिजेल. चपाती आपली इथं लाटून झालेली आहे. अगदी आपली रोजची चपाती असते ना तशीच ही चपाती लाटायची आहे, जाड किंवा पातळ करायची नाही. चकोल्या आता कट करायच्या आहेत, तर त्याकरता चाकूला एक थेंबर तेल लावायचं, फक्त खूप जास्त लावायचं नाही. नाही लावलं तरी सुद्धा चालतं, पण अशा प्रकारे तेल लावलं ना तर चकोल्या कट करताना कणिक त्या चाकूला चिकटत नाही. चपाती लाटून झाली की आता आपण या चकोल्या कशा बनवायच्या ते बघूया. तर चकोल्या कट करताना शक्यतो डायमंड शेपमध्येच असतात. कुणी कुणी काय करतं तरी अशा प्रकारे उभ्या पट्टा करतात आणि हातानेच तोडून मग या त्या रश्श्यामध्ये टाकतात. पण शक्यतो आपण डायमंड शेप देऊया, दिसायला पण छान दिसेल ते. आम्ही लहान असताना आमची आई चकोल्या बनवायची ना, तर तेव्हा आई अशा प्रकारे डायमंड शेप द्यायची त्याला आणि ते नंतर सुट्टे करून आम्ही ते पेपरवरती ठेवायचो. खूप मजा यायची लहानपणी या कामात सुद्धा. तर अशाच प्रकारे आता मी डायमंडचा याला शेप देते, दिसायला खूप छान दिसतील.
चकोल्यांना इथं मी शेप देऊन घेतलेला आहे आणि आता तुम्हाला एक चकोली उचलून दाखवते मी. दिसायलाही छान दिसते आणि याची जाडीसुद्धा तुम्ही बघू शकता. अशाच प्रकारे आपण सगळ्या चकोल्या बनवून घ्यायच्या. सगळ्या चकोल्या माझ्या इथं बनवून झालेल्या आहेत आणि तुम्ही इथं बघू शकता पेपरवरती मी काही चकोल्या ठेवलेल्या आहेत. तर आता आपली डाळसुद्धा शिजलेली आहे. बघूया आपण डाळ कशी शिजली ते. सगळ्या चकोल्या बनवून होईपर्यंत शक्यतो डाळ शिजतेच, पण जर समजा तुम्हाला थोडाफार उशीर लागला तर गॅस अंदाज घेऊन कमी जास्त करायचा, मंद गॅस करायचा किंवा मग डाळ जर अगोदरच शिजली तर गॅस बंद करायचा आणि सगळ्या चकोल्या झाल्यानंतर पुन्हा याला एक उकळी घ्यायची आणि मग चकोल्या याच्यामध्ये घालायच्या. आता गॅस मंद करायचा आणि मंद गॅस असताना या चकोल्या आपण या रश्श्यामध्ये सोडायच्या आहेत. तर अशा प्रकारे सेपरेट करून सोडायच्या, एकदमच सगळ्या रश्श्यामध्ये घालायच्या नाहीत, नाहीतर मग तो गोळा होतो शिजताना आणि त्या चवीला अजिबात छान लागत नाहीत. सगळ्या चकोल्या या रश्श्यामध्ये मी घातलेल्या आहेत आणि आता याला चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेताना हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. गॅस अजूनही मी मंदच ठेवलेला आहे आणि आता तुम्ही बघू शकता याच्यामध्ये चकोल्या घातल्यानंतर रस्सा तुम्हाला किती कमी वाटतोय ते. तर हेच लक्षात ठेवायचं की पाण्याचं प्रमाण आपलं अगदी परफेक्ट आलं पाहिजे. कारण काय होतं, जसजशा या चकोल्या शिजतील ना तसतशा आटरून येतात. आमच्याकडे याला आटरून येणं म्हणतात. म्हणजेच काय होतं तर चकोल्या पाणी शोषून घेतात. तर मध्यम आचेवरती अशा प्रकारे अधूनमधून ढवळून घेत याला आता आपण शिजवून घेते. साधारणतः आठ मिनिटांमध्ये या चकोल्या अगदी व्यवस्थित शिजतात. मध्यम गॅसवरती या चकोल्या मी शिजवते. त्याला आठ मिनिट झाले. आता चेक करूया आपण. तर एक चकोली मी उलटण्यावर घेतली. चमच्याने दाबल्यानंतर तुम्ही बघू शकता लगेच त्याचा तुकडा पडतोय, म्हणजे चकोल्या अगदी व्यवस्थित शिजलेल्या आहेत आणि याची कन्सिस्टन्सी सुद्धा तुम्ही बघू शकता इथं. अशाच प्रकारे आपल्याला एवढा रस्सा ठेवायचा आहे आणि या चकोल्या गरम गरम खायच्या आहेत. थंड होतील तशा त्या आटरून येतील आणि घट्टसर होतील. तयार चकोल्यांवरती आता कोथिंबीर घालायची. आणि आजचा हा चकोल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.